राजांनी सहा जून सतराशे बहात्तर रोजी रायगडावर आपल्या सहकाऱ्यांना ही सल बोलून दाखविली. यावेळी कोंडाजी फर्जंद राजेंना बोलिला की गड म्या घेतो. त्याने अवघे तीनशे मावळे राजेंकडे मागितले. अवघ्या तीनशे मावळ्यानिशी पन्हाळगड जिंकावयास निघालेल्या कोंडाजीचे राजेंनी कौतुक करून त्यास सोन्याचे कडे दिले. कोंडाजीने कोकणातून महाडमार्गे येऊन राजापुरास आपला तळ टाकला. राजापूर व पन्हाळा किल्ला हे अंतर आडवाटेने, जंगली रस्त्याने, अंदाजे ऐंशी ते नव्वद किलोमीटर होते. हेरगिरीने वेश पालटून गडावर जाऊन त्यांनी गडाची पूर्ण माहिती काढली. गडावर अंदाजे दोन हजार गनिम होते. बाबूखान हा आदिलशाही किल्लेदार होता. सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर रोजी मध्यरात्री राजापुरातून येऊन फिरंगोजी गडाच्या जवळ पोहोचला. तीनशे मावळ्यापैकी त्यांनी निवडक साठ मावळे घेऊन गडावर हल्ला केला. तीन दरवाजाजवळ असलेल्या कड्यावरून चढून त्यांनी गडावर प्रवेश केला. मध्यरात्री मराठे गडावर आल्यावर त्यांनी कापाकापीला सुरुवात केली. गडाचा किल्लेदार बाबूखान व कोंडाजी यांच्यात महाभयंकर युद्ध झाले. अखेर कोंडाजीच्या तलवारीच्या वारात बाबूखानाचे मस्तक धडावेगळे झाले. किल्लेदार पडल्यामुळे खानाच्या सैन्यात गोंधळ उडाला. ते पळून जाऊ लागले. पण गडावरील साठ मावळ्यांनी त्यांची दाणादाण उडवून गड ताब्यात घेतला. अवघ्या साठ मावळ्यांनिशी गड ताब्यात घेणारा कोंडाजी खरोखरच वीर होता.